महाराष्ट्रात सगळीकडे मराठी भाषा गौरव दिन थाटाने साजरा होतोय. मराठी ही आमची मायबोली आहे. मराठीचा महिमा आमच्या संतांनी वर्णन केलेला आहे. साहित्यिकांची ही मराठी भाषा, आम्हा कष्टकऱ्यांची ही मराठी भाषा, आम्हा कामकऱ्यांची ही मराठी भाषा. या मराठी भाषेला आम्ही साता समुद्रा पार नेऊ. आवर्जून एक गोष्ट मला सांगावीशी वाटते. आम्ही मॉरिशस येथे आंतरराष्ट्रीय कीर्तीचं आगरी साहित्य संमेलन घेतलं. आम्ही थायलंड येथे आंतरराष्ट्रीय कीर्तीचं आगरी साहित्य संमेलन घेतलं. आगरी ही मराठी प्रमाण भाषेची बोलीभाषा आहे, म्हणजे एक प्रकारे मराठी भाषाच आहे. या मराठी भाषा गौरव दिन साजरा करत असताना मराठी प्रमाण भाषेच्या ज्या अनेक बोलीभाषा आहेत, ती वऱ्हाडी असेल, आगरी असेल, कोकणी असेल, खानदेशी असेल, या सगळ्या बोलीभाषांना आपण महत्त्व दिलं पाहिजे.
मस्त, मस्त.
आपल्याला मराठी भाषेचा अभिमान पाहिजे. अमृताहून रसाळ मधाळ अशी आमची मराठी भाषा आहे. पण आजकाल इंग्रजीने थोडंसं आक्रमण आमच्या भाषेवर केलेलं आहे. आम्ही बोलतो मराठी, सांगतो मराठी, वागतो मराठी, अरे पण आमच्या मुलांना आम्ही इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकायला पाठवतो, त्याचं काय? जरा विचार करा. आमचं मानसशास्त्र आम्हाला काय सांगतंय? काय सांगतंय मानसशास्त्र आम्हाला? मुलांना त्यांच्या मातृभाषेतून शिकवा. पण आम्ही इंग्रजी मीडियममधून, इंग्रजी माध्यमाच्या भाषातून मुलांना शिकवतो आणि आमच्याच पायावर आपण धोंडा मारून घेतो. याचाही आपण विचार करूया. अरे, मराठी माध्यमातून शिकलेली मुलं कुठेही कमी पडत नाहीत. जिकडे जातात तिकडे ते गाजतच असतात. कारण माय मराठीतून त्यांना ज्ञान अधिक मोठ्या प्रमाणात आत्मसात करता येते. अशी आमची गोड मराठी आहे. संत रामदास, संत नामदेव या सगळ्या संतांनी आमच्या मराठीचा महिमा वर्णन केलेला आहे. आमचे संत नामदेव महाराज पंजाबात गेले होते, तिकडे त्यांनी मराठीचा झेंडा रोवलेला आहे. आमचे मराठीचे अभंग उत्तर भारतात गाजलेले आहेत, अजून गात आहेत.
आमची नामदेव बाणी अजून शीख लोकांच्या धर्म ग्रंथामध्ये समाविष्ट आहे. ती मराठी बाणी आहे, मराठी वाणी आहे, मराठे अभंग आहेत. तेव्हा मित्रांनो, मराठी जपूया, मराठी वागूया, मराठी सांगूया. आमच्या वागण्यात, आमच्या बोलण्यात, आमच्या चालण्यात, आमच्या व्यवहारात आम्ही मराठीला आणूया. मराठी ही खरे तर आमची संपर्क भाषा, मराठी ही आमची ज्ञानभाषा. आज भारतात सर्वत्र मराठी बोलली जाते. कुठल्याही प्रांतात जा, मराठी भाषिक लोक भेटतातच. आमची अहिल्याबाई होळकर मराठीच होती. मध्य प्रदेशावर राज्य करताना तिथे सगळे लोक अहिल्याबाईंना माँसाहेब बोलायचे. आज देखील त्यांना तिथे माँसाहेब बोललं जातं. त्यांची भाषा कोणती होती? मराठी भाषा. अभिमान बाळगूया ना आपण आपल्या मराठीचा. तेव्हा आपण पुन्हा एकदा मी सांगतो की मराठी बाणा जपूया. जय मराठी, जय आगरी, जय बोलीभाषा, जय मराठी प्रमाण भाषा, जय महाराष्ट्र.